नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी करणार आहे कुरडयाची भाजी. पूर्वी फार केली जायची कुरडयाची भाजी, पण आजकाल फार कमी झालेली आहे कुरडयाची भाजी करायला, कारण बारा महिने शक्यतो भाज्या उपलब्ध असतात वेगवेगळ्या. पूर्वी भाज्या नसायच्या म्हणून उन्हाळ्यामध्ये कुरडयाचा जो भुगा उरायचा त्यापासून ही भाजी केली जायची. मी अख्ख्या कुरडया घेतल्या चार पाच आणि त्याचे असे तुकडे करून घेतले. त्यानंतर त्यात पाणी टाकून दिले आणि जवळपास ह्या पाण्यामध्ये हा कुरडयाचा भुगा चार पाच मिनिटं भिजू देऊ. हे बघा, जवळपास चार ते पाच मिनिटं झाले. थोडासा किंचित मऊ पडायला लागला हा भुगा की यातले पाणी काढून घ्यायचे. एक्स्ट्राचे पाणी काढून टाकले म्हणजे जास्त असं अति मऊ नाही पडत. आता यामध्ये किंचित थोडेसे पाणी आपण पुन्हा टाकून देणार आहोत, त्यामुळं थोडासा मऊ पडतो, अति मऊ सुद्धा नाही पडला पाहिजे. आता फोडणीची तयारी करून घेऊ. पॅनमध्ये तेलाच्या कॅनीतील पळीने तीन पळ्या तेल टाकून दिले. कमीत कमी तेलातही केला जातो हा भुगा आणि जास्त तेलात सुद्धा. तेल थोडेसे गरम झाले की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून दिले. जिरे मोहरी तडतडली की तीन मध्यम आकाराचे कांदे असे उभे उभे चिरून घेतले, ते त्यात टाकून देते. आता तुम्ही बारीकही चिरू शकता, पण आजकाल नूडल किंवा मॅगी खाण्याची हौस असते मुलांना, त्यासाठी मी उभे उभा कांदाही चिरला आणि शिमला मिरची सुद्धा उभी चिरून घेतली. असं उभा कांदा आणि शिमला मिरची चिरून आपण नूडलमध्ये किंवा मॅगीमध्ये टाकतो. त्या आपण जो कुरडयाचा भुगा करतो त्याला तसं मॅगीचा किंवा नूडलचा फील यावा म्हणून मी असं उभं उभे चिरून घेते. माझा मुलगा याला मॅगीची भाजी असे म्हणतो. तुमच्या घरात असे शाळेत जाणारे छोटे मुलं असेल तर त्यांना नक्की करून द्या ही भाजी, ते नक्की आवडीने खातील, खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही तुमच्या लहानपणी ही भाजी खाल्लेली आहे का? खाल्ली असेल किंवा नसेल तरी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि एक वेळा नक्की अशा पद्धतीने भाजी करा, खूप छान आणि मस्त होते. आता यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकायची. मी खलबत्त्यात थोडासा जाडसर कुटून घेतला लसूण आणि अद्रक, तो यामध्ये टाकून देते. आता लसूण अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा सर्व साहित्य छान असं परतून घेते. सर्व साहित्य छान असं परतवलं की त्यानंतर त्यात पाव चमचा हळद टाकून देते. एक चमचा लाल तिखट टाकून देते. तिखट तुम्ही जसे खाता त्यानुसार थोडेफार कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला टाकून दिला. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ कुरडयामध्ये असते ऑलरेडी, त्यामुळं टाकताना थोडंसं जपूनच टाका. सर्व साहित्य पुन्हा छान असं परतून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे तो म्हणजे कुरडयाचा भुगा. थोड्याशा पाण्यात जो भिजत घातलेला होता तो असा कुस्करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचं जे पाणी ते नाही टाकायचं, फक्त जो कुरडयाचा भुगा आहे भिजलेला तो टाकून घ्यायचा. आता गॅस कमी करून घ्यायचा. सर्व मसाला परतेपर्यंत गॅस फुल ठेवायचा. नंतर एक कुरडयाचा भुगा टाकला की गॅस कमी करून घ्यायचा. सर्व साहित्य छान असं एकत्र करेपर्यंत.
हे बघा, छान असं मिक्स झालं की त्यानंतर आता याला एक वाफ द्यायची आहे. पण आपण यात पाणी बिलकुल वापरलेलं नाही, खाली लागू नये म्हणून यामध्ये आता थोडंसं किंचित म्हणजे छोटीशी अर्धी वाटी किंवा आपलं पोहे खायच्या चमचा जो असतो त्याने दोन एक चमचे पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवून द्यायचं आणि मीडियम गॅसवरती छान अशी दोन एक मिनटं दणदणीत वाफ आणून घ्यायची, म्हणजे एकदम छान आणि मस्त ही भाजी तयार होते. दोन एक मिनटं झाले, एकदम मस्त दणदणीत वाफ आली, खूप छान आणि मस्त ही भाजी तर तयार झाली. झटपट होते, अगदी फार वेळ लागत नाही, करायला अतिशय सोपी आणि चवीला एकदम छान आणि मस्त. दाबून बघितली तर मऊ झालेली आहे. आता यावरती मी कोथिंबीर टाकून देते आणि नंतर टिफिनच्या डब्यात भरून घेते. तुम्ही गरम गरम पोळीसोबत खायला करा किंवा टिफिनमध्ये द्यायलाही करू शकता. अगदी जुनी रेसिपी आहे ही, फार मी अशी नवीन वगैरे तयार नाही केलेली. आपली आई आजी यांच्या हातची रेसिपी आहे. तुम्ही नक्की लहानपणी बऱ्याच जणांनी खाल्लेली असेल, खाल्लेली नसेल तर नक्की करून बघा आणि खा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.